नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक श्रीकृष्णाची गवळण. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. जमवून पोर सारी यमुने तीरी, जमवून पोर सारी यमुने तीरी, खेळामध्ये खेळून कृष्ण सावळा श्रीहरी, खेळामध्ये खेळून कृष्ण सावळा श्रीहरी, रानामध्ये धरणी गाई धार काढितो, रानामध्ये धरुणी गाई धार काढितो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. देवकीच्या पोटी आला यशोदेने पाळीला, देवकीच्या पोटी आला यशोदेने पाहिला, राधिकेच्या प्रेमासाठी रासक्रीडा खेळला, राधिकेच्या प्रेमासाठी रासक्रीडा खेळला. गोपाळांच्या ताटामध्ये लोणी वाढतो, गोपाळांच्या ताटामध्ये लोणी वाढितो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. वृंदावनी खेळे कान्हा राधिकेच्या संग, वृंदावनी खेळे कान्हा राधिकेच्या संग, मारोनिया पिचकारी भिजवितो अंग, मारोनिया पिचकारी भिजवितो अंग. लाली लाडी राधिकेची वेणी ओढितो, लाडी लाडी राधिकेची वेणी ओढितो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. वाजवितो बन्सी कान्हा होऊनिया दंग. वाजवितो बन्सी कान्हा होऊनिया दंग. घरोघरी आनंदाने उधळीतो रंग. घरोघरी आनंदाने उधळीतो रंग. रंगामध्ये रंगुनी कान्हा खोड्या काढितो. रंगामध्ये रंगुनी कान्हा खोड्या काढितो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. मोठेपणी कृष्णाने ग कहरच केला. मोठेपणी कृष्णाने ग कहरच केला. बहिणीसाठी भाऊराया धावूनी गेला. बहिणीसाठी भाऊराया धावूनी गेला. द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र पुरवितो. द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र पुरवितो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो. गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो.